रद्द झाले असं तुमचं सांगणं आहे, म्हणजे नेमकं काय झालं?
नाही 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 ते जे काही रजिस्ट्रेशन होतं ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ते रजिस्टर ऑफिसला काय तिथं सादर केलं, मला एवढीच माहिती मिळाली, ते सगळं रद्द करण्यात आलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचं काय कागदपत्र दिली, कारण मी त्यांना तर इथं येऊन आतापर्यंत आम्ही सगळेजण तो आढावा घेत होतो, परंतु मला एवढी न्यूज कळालेली आहे की तिथं नोंदणी कार्यालयामध्ये जाऊन हे सगळं झालेले डॉक्युमेंट्स रद्द करण्याच्या संदर्भामध्ये ॲफिडेव्हिट का काहीतरी. अरे ऐका ना, एक मिनिट, एक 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 क्या क्या अरे ऐक ना, ही अरे बाबा ही जमीन ही सरकारी जमीन आहे, सरकारी जमिनीचा व्यवहारच होऊ शकत नाही. ही पूर्वीची महारवतनाची जमीन आहे. हे अशा अनेक गोष्टी पुढं आलेल्या आहेत, त्याच्याबद्दलच ए सी एस रेव्हेन्यू आणि त्यांची टीम ही चौकशी करणार आहे. मग असं असताना इथं रजिस्ट्रेशन झालं कसं, कुणी केलं, कोण त्याला जबाबदार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या ठिकाणी होतील. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं तीन लोकांच्यावर एफ I आरमध्ये नावं टाकली गेलेली आहेत, त्यांची पण चौकशी केली जाईल. काही जणांनी विचारलं की बाबा त्या कंपनीमध्ये पार्थ पवार असताना त्यांना कसं काय त्यांचं नाव टाकलं गेलं नाही, तर मला मला माहिती अशी मिळाली की रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रकांत दादा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जे ऑफिसला आलेले होते त्या ऑफिसला येऊन ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलेला आहे.
दादा, हे पूर्ण प्रकरण चुकीच्या पद्धतीने झालं असं नाही वाटत का? दादा, हे प्रकरण पूर्ण चुकीच्या पद्धतीने झालं असं वाटतंय का? दादा, दादा, हे चुकीचं पूर्ण प्रकरण चुकीच्या पद्धतीने
या या याबद्दलची कुठली माहिती ही इत्थंभूत सगळी की काय आहे कसं आहे, कारण काही जणांनी ह्या जमिनीचा दोन हजार पाच लाखा सहाला काही पैसे देऊन व्यवहार केलेला होता. त्याच्या संदर्भामध्ये पार्थच्या कंपनीला किंवा पार्थ आणि त्याचा जो काही सहकारी आहे दिग्विजय पाटील त्यांना कुणालाही जास्त त्याच्यातली माहिती नव्हती असं त्यांच्या बोलण्यात आलेलं आहे. अर्थात ही सगळी आता चौकशी पूर्णपणे होईल, एक महिनामध्ये हे सगळं पुढे येईल आणि ते पुढं आल्यानंतर त्याच्यातनं वस्तुस्थिती आपल्याला सगळ्यांना कळेल, नंबर एक. आणि नंबर दोन, मी पुन्हा सांगतो, इथनं पुढं देखील आता एखादं प्रकरण निघालं की आणखीन काही ना काही काही ना काही कुणी ना कुणी नवीन नवीन प्रकर प्रकरण काढतात. कुठली प्रकरणं असली तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणाची रीतसर चौकशी करावी. ती माझ्या कुठल्याही नातेवाईकांशी संबंधित असली तर अजिबात अधिकारी वर्गाने घाबरण्याचं काही कारण नाही. आपल्याला पदापेक्षा कायदा श्रेष्ठ आहे, आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान श्रेष्ठ आहे आणि त्याच्यावर त्याचाच आदर सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि ऑफिसर लोकांनी केला पाहिजे, हे मी स्पष्टपणे ह्या निमित्तानं त्यांना सांगतो.